जालना म्हटलं की raosaheb danve आणि arjun khotkar ही दोन नावं डोळ्यांसमोर येतातच. अर्थात ही दोघंही महाराष्ट्राच्या राजकारणातले प्रसिद्ध नेते आहेत, पण यांचं जे काही विलक्षण नातं आहे त्यामुळे ते नेहमीच चर्चेत असतात. आता पुन्हा एकदा ह्यांची चर्चा सुरू झाली आहे, कारण की raosaheb danve यांचे पुत्र संतोष दानवे आमदार असलेल्या भोकरदन आणि भाजपच्या ताब्यातील बदनापूरच्या जागा दिल्यावर आपण जालन्याची जागा त्यांना सोडून देऊत असं वक्तव्य करून arjun khotkar यांना वेग यांच्यावरती एक वेगळाच बॉम्ब टाकलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा उलटं वारं वाहणार असं बोलल्या जातंय. आता नेमकं कसं असणार इथलं समीकरण, नेमका मुद्दा काय आहे आणि महायुतीमध्ये हा वाद काय घेऊन येणार आहे, या संदर्भात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. जालन्याचं राजकारण आपल्या हातात कायम ठेवणारे raosaheb danve इथले किंग आहेत असं बोललं जात होतं, पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर हे समीकरण बदललंय. कारण की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये तब्बल पाच वेळा लोकसभेवर निवडून आलेल्या रावसाहेब दानवेंना दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र पराभव स्वीकारावा लागला. पाच वेळा खासदार झालेले आणि केंद्रात रेल्वे राज्यमंत्री म्हणून काम केलेल्या रावसाहेब दानवेंना सगळ्यात मोठा राजकीय पराभव स्वीकारावा लागलाय. दोन हजार नऊला त्यांच्याकडनं पराभूत झालेल्या काँग्रेसच्या कल्याण काळे यांनीच त्यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल तीन लाख तीन हजार मतांनी निवडून आलेले raosaheb danve हे मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुमारे एक लाख मतांच्या फरकानं पराभूत झालेत. रावसाहेब दानवेंचा पराभव झाल्यानंतर सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांनी सुद्धा आनंद व्यक्त केला होता. त्यानंतर arjun khotkar यांनी सुद्धा नाव न घेता टीका केली. गेल्या अनेक दिवसांपासून अब्दुल सत्तार आणि दानवे यांच्यामध्ये वाद प्रतिवाद सुरू आहेत, पण आता जालना विधानसभेच्या जागेवरनं दानवे खोतकर पुन्हा एकदा आमनेसामने येण्याची शक्यता आहे आणि ही जागा नक्की कोणाच्या वाट्याला येते हे पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं ठरणार आहे. खोतकर आणि दानवे ह्या दोघांचे वाद जिल्ह्याला काही नवीन नाहीयेत. आता दरवेळीसारखंच महायुतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिव शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या ह्या जागेवर आता भाजपाकडनं दावा केला जातोय. तर दुसरीकडे raosaheb danve यांचे बंधू भास्कर दानवे यांची मागणी यांनी म्हटलंय की कार्यकर्त्यांची मागणी अशी आहे की ही जागा भाजपला सुटावी, सोबतच उमेदवारी दिलीच तर ती कोण नाही म्हणणार असं म्हणत जालन्याच्या जागेवरती त्यांनी सुद्धा आता शड्डू ठोकलाय. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा नेमकी कोणाच्या वाट्याला द्यावी हा तिढा आता महायुतीमध्ये सुरुवातीपासूनच निर्माण होतोय. याच अनुषंगानं परंपरेनं ही जागा महायुतीमध्ये शिवसेनेकडे येत असल्यानं भाजपच्या ह्या दाव्यावरती शिवसेना नेते arjun khotkar यांनी उपरोधिक टोला सुद्धा मारलाय. raosaheb danve यांचे पुत्र संतोष दानवे आमदार असलेल्या भोकरदन आणि भाजपच्या ताब्यातील बदनापूरच्या जागा दिल्यावर आपण जालन्याची जागा त्यांना सोडून देऊ असं त्यांनी म्हटलंय. आता यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती अशी आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेलं नुकसान पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपनं जास्तीत जास्त म्हणजेच जवळपास एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा लढवाव्यात असा आग्रह पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी धरलाय असंही बोललं जातं.
महाराष्ट्र प्रभारी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या अध्यक्षतेखाली भाजपच्या कोर कमिटीची बैठक मुंबईमध्ये झाली होती. त्यामध्ये जागा संदर्भात चर्चाही झाली होती. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं विधानसभेसाठी शंभर जागांची मागणी भाजपकडे केली गेली होती. पण शिंदे गटाची ही मागणी मान्य केली तर दोन हजार एकोणीस पेक्षा कमी जागा भाजपला लढाव्या लागतील. त्यामुळे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागांपेक्षा कमी जागांवरती भाजपनं लढू नये असा आग्रह स्थानिक भाजप नेत्यांनी धरली आहे अशी सुद्धा माहिती आहे. जेवढ्या जास्त जागा लढू तेवढा अधिक फायदा होईल असं मत भाजपच्या नेत्यांचं आहे असं बोललं जातंय. कदाचित यासाठीच त्यांनी अनिल देशमुख यांचा मुद्दा पुढे करून देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीला धावत असावेत असं सुद्धा बोलतायत. शेवटी समीकरण काहीही असलं तरी सुद्धा आगामी काळामध्ये जालन्यामध्ये वातावरण चिघळणार हे मात्र पक्कं आहे. आता यामध्ये नेमकं कोण बाजी मारेल ह्याबद्दल कमेंट करून तुम्ही सुद्धा नक्की सांगा. धन्यवाद.